वन खात्याने या ठिकाणी पिंजरा लावलेला आहे. तर दोन दिवसापूर्वी हा पिंजरा ज्या ठिकाणी लावलेला होता त्याचं ठिकाण होतं म्हणजे ते पीर मंदिर परिसरामध्ये. आता पिंजरा त्यांनी हलवलेला आहे आणि या पिंजऱ्यामध्ये आतमध्ये कोंबडी देखील ठेवलेली आहे. या परिसरामध्ये बिबट्यांची संख्या दोन किंवा तीन असावी असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर इथे पिंजरा लावल्यानंतर बिबट्या पिंजऱ्यामध्ये ट्रॅप होईल अशी अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये कोंबडी ठेवलेली आहे. भाऊ, तुम्ही कुठले?
ते नारायण हे आपले सारे कंपनी नाही का दशरथ भांगे.
नारायणगावचे. बर बर बर. काही इथे बिबट्या आहे का?
बिबट्या लय सर इथं बरं. आता क- बघा कोंबडी आम्ही आणली बरं.
तुम्ही आणली?
ते वन काल आलते का बरं? त्यांनी कोंबडी आलीच नाही बरं. ती कोंबडी आरडत आहे बघा, ते मुंडे पाय टाकले आतमध्ये सर्व त्याच्यामध्ये वाणी साहेब बरं.
अच्छा
ही नीट पण मी आणली बरं.
अच्छा, नेट पण तुम्ही लावले?
हो, त्यांनी काहीच लावते बरं.
मग त्याच्यामध्ये ते मुंडके वगैरे कशा टाकले ते कोंबड्यांचे बारके बारके तुकडे?
ते वासाने म्हण वासाने म्हणलं.
अच्छा, वन खात्याच्या लोकांनी काय हे केलेलं नाही?
त्यांनी पिंजरा आणला इथं लावलाय फक्त.
अच्छा,
फक्त का वाणी साहेब बरं पिंजरा हे चुकीच्या जागेला मला असं वाटतं बरं.
मग कुठे लावायला पाहिजे होता?
तिकडे काय चुकीच्या भागामध्ये
इकडून इकडूनच येतोय तो.
हा, जरा असं मग बंदिस्त ठिकाणी लावायला पाहिजे होता ते.
ऐका ना, आता मोकळ्यावरती कोणी आणणार सांग बरं.
हां, बरोबर बरोबर.
तो बिबट्या गेलाच माझ्या अंदाजे आतमध्ये बरं, पण तो जात नाही तो. इथे चार बिबटे सर बरं.
चार बिबटे
आता ते आमच्यावरचे सांगतात ना, आमचे सर मग मकर गच पण आहे, ते पण बिबट्याच करू का लय काय तिकडे पण मकर बिबटे सर बरं. ए माय पोरा पण दिसलं तिकडेच आहे.
नाही का आम्ही त्या दिवशी नाही का माल आम्ही नाही का मी बाहेर येतो तो तो वावरातून असा जोरात वेगेने धाव घेतली त्यांनी, तिकडे गेला थोडा.
म्हणजे ठिकाण बदललं पाहिजे का?
हो.
चुकीचं आहे ना सर बरं. काय म्हणत
मग तुम्हाला कोणी विचारलं नाही का?
नाही विचारलं बरं.
अच्छा,
म्हणजे विचारलं पण माझं एवढंच म्हणणं होतं इथला का गचपाने लावला पिंजरा बरं.
नाही नाही नाही, पिंजरा पिंजरा इथे लावायचा कुठं लावू? तुमच्याशी काय बोलणं झालं का स्थानिक लोकांशी?
आता आमच्या इथे नाही का होते सावंतराचा बघा नाव काय रे?
सावंत, रोहित सावंत.
रोहित सावंत त्यांच्याशी मला लावून त्यांनी बरं ते म्हणून होते म्हणा सर होते ना बरं. मग ते ते म्हणले इथे या ना बरं.
नाही, असा एवढा उघड्यावर पिंजरा लावल्यावर
ऐका ना, एवढं माझं एवढं म्हणणं आहे सर बरं, बरं साहेब बरं. पिंजरा कुठे गचपाने पाहिजे बरं. ही कोंबडी बघा, ही हिला ती कोंबडी काय अरे ना सांगा बरं. तिकडे लावले वरती लावले
नाही, ठीक आहे, ते खाद्य काय ठेवायचं समजा समजू शकतो आपण, पण वास्तविक पिंजरा लावताना स्थानिक लोकांना विचारायला पाहिजे आणि बिबट्या जर पिंजऱ्यात येत नसेल तर वन खात्याने उपाययोजना केली पाहिजे.
बकरू पाहिजे बरं सर बरं बकरू याच्यामध्ये पण काय फायदा मग सांगा इथं टाकून.
केवळ पिंजरा लावायचा आणि लोकांना म्हणजे समाधान व्यक्त करायचं.
आता नवरा तर परत पराला सावला बिबट्या सांगा बरं काय मतलब आहे. इथं आमची अं, पर येते बस बरं चुकीचं आहे ना बरं. इथं गचपाने लावायला पिंजरा असं घुसणार सांगा त्याच्यामध्ये बरं.
असं इथं नाही येतो तो, असं कसं गचपानामध्ये.
गचपाने पण पिंजरा गचपाने तुम्हाला
बोल ना, तू पण बोल.
बाळा तुझं काय नाव रे?
हा,
तुझं काय नाव आहे? बरोबर, ठीक आहे. आपण जरा चव्हाण साहेबांशी बोलूया. काय आहे?
ऐका ना सर, माझं एवढं म्हणणं आहे मला साहेब बरं, पिंजरा चुकी जागी लावलाय बरं, तिकडे वरती पण त्यांनी लावलं, त्यांना वरती परिसर घरासमोर लावले, ही पद्धत सांगा बरं. पिंजरा घास पण पाहिजे बरं, असं बिबट्यानं सांगा बरं, असं दावळा मस्त फिरतो तिथे बरं, नाही सर, असं दावळा मस्त फिरतो बरं, तर इकडे नाही येणार ना हो.
हीच अमुची प्रार्थना, हीच.
कोणी हलगर्जी पण आहे बरं.
हॅलो.
सरळ सरळ बरं,
नाही, आपण चव्हाण साहेबांशी बोलू ना. साहेब नमस्कार, बोलू शकतो?
नमस्कार नमस्कार सर. हो बोला ना सर, काय?
काल आपण जो पिंजरा हलवला ना साहेब, तो त्यांनी पुन्हा मोकळ्या जागेत लावलेला आहे.
हा.
म्हणजे एक मोकळं पटांगण आहे आणि त्या पटांगणात लावलेलं आहे.
याला काय अर्थ नाही ना बरं, याला काय मतलब आहे का सांगा बरं.
म्हणजे आता बाबा असं कुठेतरी
म्हणजे कुठं लावला कुठं त्यांनी नेमकं?
तसा खुल्यात लावलाय त्यांनी,
कालचा जो होता ना,
हा
म्हणजे येत नाही इथं.
त्यांच्या बाजूला एक वावर आहे, मोकळं वावर.
हा हा हा.
आता त्याच्या बाजूला ज्वारी आहे, बाजूला चिक्कूचा बाग आहे, बाजूला ऊस आहे.
चुकीच्या बाजूला लावलं चाललं असतं बरं सर बरं,
तर तो थोडासा असा तो सेप लावायला पाहिजे होता.
मोकळ्या होते
तो
म्हणजे आडसाईड लावायला पाहिजे होता.
येणार बिबट्या याच्यामध्ये सांगा बरं.
हा अडचण तो मोकळ्या वावरात ठेवलाय. एक जरा नागरिक, एक एक मिनिट जरा ऐका तर
बरं मी काय करतो
म्हणजे महाराजी वाट बघता
खरं,
मी काय करतो
तुम्ही.
थांबा एक मिनिट एक मिनिट. साहेब आहे, साहेबांशी व्यवस्थित बोला तुम्ही, बोला साहेब व्यवस्थित.
हा, मी काय करतो.
सर नमस्ते,
हा नमस्ते, बोला सर.
दुसरं भंगे बोलतोय.
हो हो बोला.
इथंच आमची बिल्डिंग सर कंप्लीट म्हण बरं.
हा हा.
पण पिंजराला सर मोकळ्यावर लावलंय पिंजरा असा
नोकऱ्या नोकऱ्या जागेत लावला का? बरं, मी काय करतो, मी तिथे लावून टाकतो, विचारून घेतो कुठं लावला, काय लावला.
आणि कोंबडी कोणी ठेवली सांगा?
हा
लावायला पाहिजे.
खाद्य कोणी ठेवलं साहेब?
आम्ही ठेवले बरं.
खाद्याचं विचारा, खाद्याचं काय म्हणतात ते
खाद्य पण तुम्ही ठेवलं का?
ए संतोष, कोंबडी कोणी आणली? आपण आपण आणली काल बरं, कोंबडी आम्ही आणली बरं.
हा, आम्ही आणली स्वतः.
हा का?
कोंबडी आणली, मुंडके आणली त्याचे.
बरं, मी बोलतो बरं लगेच त्यांना.
साहेब? हे काय बरोबर नाही. काय होतं मग लोकांच्या भावना.
असं चुकीचं नाही का ना इथं पर ऐका ना सर, परवाळी हिंडते बरं, सगळं खोल्लेवरती बरं.
विचारतो. नाही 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 मी ना बोलून घेतो.
आमच्या आता तिकडे पण अपघात झाला एवढा मोठा तिकडं
हम्म.
हा हा.
कुठं ते
नाही नाही, मी बोलून घेतो, विचारून घेतो त्यांना काय काय केलं.
चुकीचं ना हो, असं मोकळ्या तुला ऐक ना, माय मोकळ्या पिंजरा असं बिबट्या कसं घुसून सांगा बरं, गचपाणी लावायला पण पिंजरा बरं.
आणि नाही, आता कसं आहे माहिती आहे सर तुम्हाला, दोन गोष्टी आहे. त्यांनी एक तर जर ते ते बिबट्याची तिथं वाट आहे का तर ते पाहिले का ते पाहावं लागेल. जर समजा बिबट्याची तिथून वाट असेल
वाटत त्यांनी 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 अंदाज पैसे बिबट्या लावले, अंदाज पैसे लावले बरं.
साहेब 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 ऐका ना साहेब, अशा ठिकाणी पिंजरा लावलाय ना का तिथे तिथे बिबट्या सर
सांगतो. आणि काय करा तुम्ही तुम्ही तिथं घरी किती वाजता असाल त्या टायमिंगला मी सा- मा- माणसं पाठवतो, आपण व्यवस्थित दाखवून घ्या, सांगतो त्यांना.
हा स्थानिक शेतकऱ्यांशी साहेब, स्थानिक जे लोक आहेत ना त्यांना बोलून विचारून पिंजरा लावला म्हणजे तो सेफ राहील ना.
हा.
असं उघडे होते की पिंजरा लावून
आता असा हा उघड्यावर लावलेला आहे, मोकळ्या वावरात लावलाय.
नाही नाही, ससा इकडून येतो म्हणायला,
बोलतो मी त्यांना.
हा
हाय, पण ते पावलं ठसे घ्यायला पाहिजे ना.
इकडून येतो या साईड. हा.
येतो म्हणजे असं नाही बरं.
हम्म.
हा.
मग लावला हे योग्य ठिकाण आहे का?
नाही लावलेला आहे, आम- आम्हीच मागणी केली होती.
नाही नाही, योग्य ठिकाणी का बरं हे चुकीचं उघड्यावरती कुठे बिबट्या येणार का पिंजऱ्यावरती?
हा, लावला होता, आपण सांगितलं. हा, त्याच्या गोदडे हे काय ते साड्या टाकायच्या होत्या.
ते नाही साड्याने मी
तो विषय नाही.
हा.
मोकळ्या वावरात ठेवलं तर चालेल का?
हा, इथं आम- आम्हीच सांगितलं होतं त्यांना.
संतोष कसं चालणार असं बरं,
अहो ह्या वावरात ठेवायचं का आत ठेवायचं तुम्ही ठरवा.
हा, इथंच ठेवायचा होता इकडून.
हे मोकळ्या वावरात
हा.
पण ते मला नाही पटलं बरं, याला पटलं असं
तू ठीक आहे, आता प्रत्येकाच्या मनाप्रमाणे नाही होणार.
असं नाही सर बरं. पण हे बिबट्या ठसे घ्या ना इकडे बरं.
हा हा साहेब,
मला सांग उघड्यावरती आता तिकडे पिंज पिंजरा होता
ठसे कुठे भेटणार आहे? काय पाऊस बिऊस चालू आहे का?
हा
त्यावेळेस आणि.
पाऊस बिऊस चालू आहे, कुठे ठसे भेटायला?
ते नाही माझं मन होतं.
अरे थांब, साहेब काय म्हणतात ऐक.
हॅलो, आणि बोला ना सर.
ऐका, त्यांना म्हणा थांबा थोडं. हा, हे बघा, ते वेस्ट मेंबर आणि मेजर आहेत आमचे ज्ञानेश्वर
बरं.
आता तिथं काही
पवार.
हं.
त्यांनी
सापडला नाही त्यात.
अहो तो ते कुठं ऊसात
आणि काही दोन चार लोकांशी
हा लावला.
लावला पाहिजे होता. इथे हे ठिकाण चुकीचंच आहे ना.
चुकीचं आहे बरं.
आहे.
हां,
इथे आहे ना, इथं पण येतो दोन वेळा होता.
हॅलो,
बोला बोला ना सर, बोला
हो, मग आतमध्ये लावायचं ना ज्वारीमध्ये.
हा इथं आतमध्ये हा.
बोला ना.
बिबट्यांमध्ये त्यांची पाच पाच सात सात आठ आठ दहा दहा वर्ष सर्व्हिस झालेली आहे. त्याच्यामध्ये मी विचारपूर्वक ते लावलं असेल, मी त्यांना विचारून घेतो कोणता अँगलने लावला, कसं विचारपूर्वक लावलाय. हा हा कारण कसं आहे, आता तुम्ही एक बिबट्या पाहत असाल महिन्यातून, तर ते रोज बिबट्यांमध्ये आहे.
ओ- ओके ओके. हां, बिबट्या ऐका ना सर, आम्ही रोज आमची पोर
ऐका ना, ऐका ना, ऐका ना,
आठवड्यातून दोन,
रोज रोज आमची पोरं बघताय बरं.
जर रोज पाहत असाल ना, ऐका ना, ऐका ना, तुम्ही
आठवड्याला दोनदा आहे आमच्या इथं.
रोज
जर रोज पाहत असाल
सर
आमची जे पोरं बघताय बरं.
ना, ऐका, जर तुम्ही रोज पाहत असाल ना तर तुम्हाला त्यांच्यापेक्षा त्यांना चांगला अनुभव आहे.
ठीक आहे, ऐका ना सर.
मी त्यांना विचारतो कोणत्या अँगलने लावला, कसा लावला
हेच माझं म्हणणं आहे माने
नाही,
आणि काय आहे.
साहेब बरं.
हा हा हा
स्थानिक आहे ना साहेब, स्थानिक म्हणजे जनरली आता ऑल ओव्हर.
म्हणजे मला नाही पडले ते चुकीचं पिंजरा बरं.
ठीक आहे दादा, एक मिनिट थांबा. ज्या ठिकाणी पि
अहो ते चुकीचं म्हणण्यापेक्षा त्यांना त्यांच्यापेक्षा ते मेजरला चांगला अनुभव आहे.
हॅलो. हा.
त्यांनी आतापर्यंत पाच पन्नास बिबटे पकडलेले आहे.
हॅलो.
आपण त्यांना विचारू, ते बरोबर लावतील, काय अडचण नाही.
हा काय
बिबटे पकडण्याशी मतलब आहे आपण त्यांना. मी बोलतो मी मेजर सोबत ना.
आणि साहेब आता पंधरा वीस दिवस झाले साहेब, बिबटेच येत नाही हो, थोडंसं काळजी घ्यावी.
गाडीच्या घरात मी मोबाईल घेतलाय मामा.
अहो हा नाही ना, म्हणजे चार दिवस झाले लावला तिथे त्यांचा आधी आपण ते
नाही नाही, तिकडचा आधीचा पंधरा दिवस झाले लावलाय.
हा, ते सगळ्या कोंबड्या तिकडे मेले ते तिकडले बरं.
नाही, आता काही काही ठिकाणी काय होतं माहिती आहे साहेब, ते ना जे काही काही आहे
हां
त्यात दोनदा नेलं कोंबड्या.
ना, काही काही बिबटे जवळून जात आहेत पण त्याच्यात हे नाही, तर आपल्याला त्या अँगलने विचार करून बघू आपण, त्याला लवकर पकडू.
ते दोन ते काय.
सर, इथे लोकवस्ती आहे, थोडीशी काळजी घ्या अशी विनंती
नाही ना.
हा नाही नाही, चालेल चालेल चालेल, करू आपण नक्की.
आहे.
हा Okay चालेल चालेल ठीक.
Okay sir, thank you sir, thank you. Okay, नमस्कार.
काय म्हणले काय मला मला पट नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.